ओ my God, अरे सांभाळ.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, मी पावसाचं औचित्य साधून काल गावाला आलेलो आहे आणि गावाचं हे पावसाळी सौंदर्य बघण्यासाठी खूप आतुरतेने वाट पाहत होतो. त्यानिमित्ताने मी गाडी पकडली कोकणातली आणि कोकणात माझ्या गावी खेड गावी आलेलो आहे. तर भरपूर पाऊस पडतोय. मी आल्यापासून बघतो इथे खूप पाऊस पडतोय, तुफान पाऊस पडलेला आहे आणि आता घरात बसून कंटाळा आला आहे, म्हणून मी मामाच्या मुलाला म्हणालो, म्हणजे योगेशला म्हणालो चल आपण नदीवर जाऊया, काहीतरी व्हिडिओ वगैरे शूट करूया, कारण आल्यापासून मी घरात बसूनच आहे. तर त्याला घेऊन मी आता बाहेर पडतोय, नदीवर चाललो आहे. आमच्या गावची नदी कशी आहे ती बघा. मी नदीवर जाऊन व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ संपूर्ण यूट्यूबला टाकतोय आणि तो व्हिडिओ तुम्ही पहा, अवश्य पहा, कुठेही कट करू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करा ही विनंती. मी रवींद्र विठ्ठल शिंदे, माझं यूट्यूब चॅनल Dombivlikar व्हाया कोकण या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतोय आणि माझा व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहणार आहात. चला तर मग माझ्याबरोबर आमच्या गावच्या नदीवर पावसाळ्याची मजा बघायला चला. आता आम्ही चाललोय नदीवर, म्हणजे पाण्याची पातळी बघायला. आमच्या नदीला केवढा मोठा पूर आलाय तो पाहायला चाललोय. तुम्ही पण माझ्याबरोबर येत आहे. मुंबई गोवा हायवे मार्ग, ह्या हायवे मार्गाच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. समोर जे दिसतंय ते आहे माझं गाव. 2 दिवस चांगलाच पाऊस लागला इथे, खूप बरं वाटलं, एकदम थंडगार वातावरण झालंय. पावसाळी रानभाज्या सुद्धा आलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ बनवायचा होता पण पाऊस जास्त असल्या कारणाने घरातून बाहेर पडावसारखं वाटत नाहीये. वेळ मिळाला तर पावसाळी रानभाज्यांचा तो पण व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. ही आता नदीची वाट आलेली आहे. आपण मधल्या रस्त्याने शॉर्टकट आलो आणि हा नदीकडे जाणारा रस्ता आहे. इथे इथून वर वाडीकडे जातो आणि इथून खाली हा नदीकडे जातोय. आता आपण नदीवर जातोय. पाऊस थोडा थांबलाय म्हणून घरातून बाहेर पडलोय, नाही तर आल्यापासून पाऊस पडतोय. छान हिरवळ आलेली आहे पावसामुळे, थंडगार वातावरण झालंय. शेवटी गाव ते गाव हे असतं.
खूप उतार आहे, सांभाळून चालावं लागतं. आता डांबरीकरण केलं आहे म्हणून, नाही तर पूर्वी दगडांचा रस्ता होता. आपण आता नदीच्या दिशेने चाललो आहे. ही समोर जी दिसते ती ही आहे आमच्या गावची नदी. पाणी बघा तिचं, ती स्मशानभूमी आणि त्याच्याच खालोखाल ही सुंदर नदी.
रस्ता इथनं पाणी गेला बघ.
रात्री 2 दिवस पाऊस पडल्याने रात्री भयंकर पाऊस पाणी जो आलेलं नदीला, आता कमी झालं आहे. हे जे झाडं झोपलेली दिसत आहेत इथपर्यंत पाणी होतं. आता पाण्याची लेवल एकदम कमी झाली आहे. पाय घसरणार नाही ना रे,
इकडे आरामात.
शेवाळा इथे. आणि ही जी समोर दिसते अथांग अशी मोठी पसरलेली आमच्या गावची नदी. नदीचं पाणी बघा. आपल्याला पुढपर्यंत जायचं आहे, पुढपर्यंत तिचं चित्रीकरण करायचं आहे. ही जी झोपलेली झाडं दिसत आहेत ही नदीने झोपवली आहेत, तेवढं रात्री पाणी होतं. आता त्या रस्त्यातूनच वाट काढत चाललोय आम्ही. हे वाट आहे ना.
आणि इथं जायचं पण 2 मिनिटं.
आता तू काय खेकडी बघतोय? हा मामाचा मुलगा आहे, खेकडी बघायला आलाय. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये हेच हिरो होते. आहेत का?
किंट्या बघतो रे.
त्यांची ठराविक जागा असते ना रे.
अरे किंट्या बघतो. नाही.
इथून जायला जागा नाही वाटतं, वरच्या दिशेने जाऊया, तिकडून जाऊया.
ये ये इकडे नाही, इकडे नाही. इथं वरती चढलं की रोड आहे मोठा.
अरे मी चढेन ना मी.
चढशील आला नाही तर इथून चढतो वाट.
<laughs> वाट आहे ना.
हो हा ये.
हा चढलेला आहे, आता मी जातोय. चढलो आहे, थांब जरा. ही खाली राहिली आहे ती नदी. आता आम्ही दुसरीकडे चाललोय, नदीचंच पात्र बघायला, जंगलातूनच चाललोय. पाऊस थांबलाय त्याच्यामुळे फिरायला मिळतंय. रानभाज्या मिळाल्या त्या पण तुम्हाला दाखवेन, त्याच्या पण शोधात आहोत. खूप जंगला जंगलाने वाट काढतोय. आलो आलो, मोकळ्या जागेवर आलो, बरं वाटलं जरा, भीती थोडी कमी झाली. खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं, एकदम हिरवळ वातावरण. रानभाज्या पण दाखवतो तुम्हाला.
रात्री येणार होतो खेकडी पकडायला, पण पाऊस जोरात असल्या कारणाने जमलं नाही यायला. म्हणून आज सकाळी आंघोळ बिंघोळ केली आणि आता निघालो. म्हटलं नदीचं तरी दर्शन घेऊ, आल्यासारखं काहीतरी व्हिडिओ तरी काढू, मग त्या निमित्ताने आम्ही इकडे आलो. अरे सांभाळ, खड्डा आहे इथे. आता पावसामुळे पाणी गढूळ झालंय, नंतर खूप निव्वळ पाणी आहे इथं आणि खूप शांत आहे. तरी पण पाऊस थांबला आहे म्हणून हे पात्र जरा कमी दिसतंय. पाऊस जर अजून थांबला नसता हे पात्र मग आपल्या ह्या पायापर्यंत आलं असतं, हे पाणी पायापर्यंत आलं असतं. ओ my God, अडकला पाय. सावकाश, पाय घसरेल. हा जो पर्या दिसतो, आम्ही याला पर्या बोलतो. हा वरून डोंगरातून वाहत येणारा पाण्याचा झरा, त्याला आम्ही पर्या बोलतो आमच्या गावच्या भाषेत. ह्या पर्यात जी वळगण चढते नदीची, त्याचे मासे मिळतात. हा एक मोठा पर्या आहे, खूप मोठं पाणी आहे याच्यात आणि हे डोंगरातून येणारं पाणी आहे आणि हे वाहत खाली नदीला जाऊन मिळतं. नदीला असे खूप भरपूर पर्याय ते नदीला मिळतात, त्यामुळे नदीची पातळी वाढते. ही पायी आहे नदी. रात्री कुठे इथे किती पाणी आलं असेल? हा हा, ही लेवल आहे का? हा, ती ते गवत जे झोपलंय तिथपर्यंत काल रात्री पाणी होतं. हे जे गवत झोपलेलं दिसतंय ना तुम्हाला मित्रांनो, इथपर्यंत रात्री पाणी होतं.
थोडी दगडाडी
आणि जास्त जोरात पाऊस पडला तर हे जो बांध दिसतोय ना, त्या बांधापर्यंत पाणी येतं. म्हणजे केवढं पाणी येतं बघा. जर एकदमच जास्त म्हणजे 3-4 दिवस सतत पाऊस पडत राहिला तर हा जो दगडाचा बांध आहे त्या बांधापर्यंत पाणी येतं. आता आपण असेच पुढे जातो आहोत, पाय सांभाळून, पाय स्लिप मारतात. कल टाकून गेलाय.
आता मागून
थांब, मी येऊ का खाली? लागलाय का दगडीत अडकलाय?
बघतोय आपण.
मासा लागलाय वाटतं. नाही, त्या पाण्याने दगडीत पण अडकला असेल. त्याने गळ टाकला होता आणि गळ आता अडकलेला आहे वाटतं. अडकलाय की मासा लागलाय ते बघूया आपण.
हे आहे कोकणातलं सौंदर्य. मी कॅमेरा टिपतोय, खूप छान वाटतंय बघायला, समोरून डोळ्याने खूप छान वाटतंय. शोध मोहीम चालू आहे. गळाला काय लागले ते बघतोय. गळ एकदम पुढे काहीच नाही, शून्य. गळ दगडात अडकला होता. हे बांध दिसतोय ना, या बांधापर्यंत पाणी येतं. तेव्हा तर कोणच खाली येत नाही. आता पाणी कमी आहे म्हणून आम्ही फिरतोय. आता गावची नदी वाहून झाली आहे. या पराच्या दिशेने परत आलोय आणि घरी जायच्या तयारीत आहोत, कारण आता असं वाटतं की पाऊस परत जोरात येणार आहे. पाण्याचा आवाज बघा केवढा आहे. तर या दिशेने आम्ही वर जात आहोत. मगाशी दुसऱ्या दिशेने खाली आलो, आता या दुसऱ्या दिशेने वर जातो. पराच्या साईडने घरी जात आहोत. आपण रस्ता जंगलातूनच आहे, फुल जंगल आहे इकडे. येणं जाणं कमी आहे लोकांचं, गुरंढोरं पण कमी येतात या साईडला, त्याच्यामुळे जंगल खूप वाढलंय. आणि हा येणारा पाण्याचा आवाज, खूप शांत वातावरण, त्यात पाण्याचा हा आवाज खूप छान वाटतंय. पायवाट खूप अवघड आहे, चालतोय पण दोन्ही बाजूला खूप रान जमा झालंय. त्यातून कॅमेरा सांभाळायचा, बापरे अडकलो. <laughs> ते जंगलात आलेलं जास्वंदीचं फुल. आणि आता हा चांगला एक मोठा पर्या तुम्हाला दाखवतो. चला, हा बघा, हे आलंय डोंगरावरून वाहत येणारं पाणी. इथून ते खाली मगाशी दाखवलं ना तुम्हाला, ते खालपर्यंत गेलंय. हे शेतात पाणी जमा झालंय.
हे आहेत आमच्या गावचे परे, म्हणजे आमच्या गाव ग्रामीण भाषेत परे बोलतोय ना आम्ही, म्हणजे तुम्ही म्हणा ना छोटे छोटे ओढे, म्हणजे पावसामुळे प्रभावित झालेले हे छोटे छोटे ओढे बघा किती फार सुंदर दिसत आहेत. आमच्या कोकणातलं सुंदर असं सौंदर्य ह्या साईडला बघा, ह्या साईडला एक मोठा पर्याय, खूप छान असं सौंदर्य आहे. म्हणजे बुशी डॅम जाणार, इकडे जाणार, ह्या डॅमवर त्या डॅमवर, तिकडे जाण्यापेक्षा गावची तिकीट काढायची आणि सरळ गावाला यायचं आणि पाहिजे तेवढा आनंद घ्यायचा आणि पाहिजे तेवढा दिवस राहायचं. आणि आपल्या ओळखीच्या जागेवर ॲक्सिडेंट सुद्धा कमी होतात, कारण आपल्याला माहीत असतं त्या जागेत काय आहे काय नाही, ते कुठे जायचं, कुठे कसं उतरायचं, कसं हे करायचं. इकडे तिकडे जाऊन जीव धोक्यात घालण्यापेक्षा आपलं गाव परवडलं. हा पाण्याचा सुंदर येणारा असा आवाज शांततेच्या ठिकाणी, हेच पाणी जाऊन खाली नदीला मिळतं मित्रांनो, त्याच्यामुळे नदीची पातळी अजून वाढते. हे पहा इथे खूप छान असं दर्शन होतं. तुम्ही धबधबे धबधबे बोलताना आमच्या कोकणात या, जागोजागी तुम्हाला असे धबधबे मिळतील बघायला. हे इथून पाणी खाली चाललंय आणि ह्या पाण्यातूनच आपल्याला रस्ता करत पुढे जायचं. पाणी पण थंडगार आहे, वातावरण पण थंडगार. आणि ही आहे भात शेती. आता ह्या पाण्यातून आम्ही घरचा रस्ता पकडलाय. मित्रांनो कधीही या कोकणात आणि या निसर्गाचा, या सौंदर्याचा आनंद घ्या.
पाणी आता कमी झालं आहे ते. आता आम्ही घराच्या दिशेने एकदम जवळ आलो आहे. नमस्कार मित्रांनो, आता मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये माझ्या गावची नदी दाखवली आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलाच असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. मी आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद. चला, आणि असेच कोकणात येत जा आणि कोकणाच्या निसर्गाचा सौंदर्याचा आनंद घेत जा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मी आता घराच्या दिशेने आलो आहोत. हे आहे माझं कोकणातलं घर.